रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या 5 लोकांना तुमच्या दारातून रिकाम्या हाताने चुकूनही पाठवू नका, अन्यथा पापाचे भागीदार व्हाल. आयुष्यभरासाठी शाप भोगावे लागतील. म्हणून 5 लोकांना तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. काहीच तुम्हाला देणे शक्य नसेल तर किमान अन्न, भाजी, भाकरी द्या किंवा एखादी वस्तू द्या. याच 5 व्यक्तींच्या आशीर्वादाने तुमचं नशीब बदलेल, घरात सुख समृद्धी येईल. तर कोणत्याही त्या 5 व्यक्ती चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हालाही परमेश्वराचा कृपा आशीर्वाद लाभावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्व धर्मांमध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावाने त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुखसमृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले आहे. दान हे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीची अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक स्थळांवर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून आहे, पण घराच्या दारात आलेला संन्यासी रिकाम्या हाताने परत जाणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार 5 लोकांना घराच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते. घरात येणाऱ्या आनंदात काही दोष निर्माण होऊ लागतात. आज आपण जाणून घेऊयात या 5 व्यक्ती कोणत्या आहेत. नंबर 1, सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादा षडन म्हणजेच किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पैसे मागण्यासाठी दारात आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक कधीही आयुष्यात करू नका. असे म्हटले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकांचा अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापरही कधी आयुष्यात करू नका. अशी एक धार्मिक मान्यता आहे की जर त्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र दान केले तर ते खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने जीवनात बुधग्रह बिघडतो आणि व्यक्तींना अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट दान करा.
नंबर 2, दुसरी व्यक्ती आहे संत, महात्मा, ज्योतिष. शास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आधाराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू आणि संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्यांच्या जीवनात दुःख आणि संकटांशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्मा कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. नंबर 3, तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. यांना दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीतील शनी दोष असेल तर जीवनात दुःख आणि संकट येतात असे ज्योतिषशास्त्र सांगितले आहे. पण कधी कधी असं होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे असूनही जीवनात दुःख त्रास कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत असाल की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्या व्यक्तीला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळेच हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत. नंबर 4, चौथी व्यक्ती आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊन देऊ नये. पैसे नसल्यास अन्न, पाणी किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कुठेही भीक मागत असलेल्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते. अरे पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हकलून देणे, फटकारणे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा. तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. नंबर 5, पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरची मुलगी. घरातील मुलगी सासरहून माहेरी आली की तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे कधी वागू नका. त्यामुळे तुमच्या घरची लक्ष्मी तुमच्यावर रागवेल आणि निघून जाते. म्हणून घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मुलीला दिल्याने तुम्हाला कधीही कशाचीही कमी पडत नाही. तर अशा प्रकारे आपण हे आपल्याला जमेल तशी मदत नक्की करा. आता पाहूया की कोणत्या दिशेला पाय करून झोपल्याने आयुष्यात दुर्दैव येते.
मित्रांनो, या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका, आयुष्यात दुर्दैव येईल. यामुळे घरामध्ये गरिबी येते. तसेच वास्तुशास्त्रानुसार माता लक्ष्मी आपली साथ सोडते. घरात सतत आजारपण येतं आणि कोणी ना कोणी सतत आजारी राहते. सर्व पैसा दवाखान्यातच खर्च होतो व मोठमोठ्या आजारांचा आपणास सामना करावा लागू शकतो आणि यामुळे घरात सुखसमृद्धी, शांती राहत नाही. नोकरी व्यवसायात वारंवार अडचणी येतात. याचा परिणाम खूप गंभीर असू शकतो. या दिशेला पाय करून झोपल्याने तुमची प्रगती थांबेल आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार नाही. त्यामुळे घरातील लक्ष्मीही निघून जाईल. तर कोणत्या दिशेला पाय करून झोपणे योग्य आणि कोणते अयोग्य हे आपण या माहितीमधून पाहूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, मनुष्य आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी करत असतो, ज्याचा काही लोकांना विविध प्रकारे त्रास सहन करावा लागतो. असं नाही की एखादी व्यक्ती या सर्व गोष्टी जाणून बुजून करते, परंतु माहितीच्या अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून केल्या जातात, ज्याचा जीवनावर वाईट परिणाम पडू शकतो आणि त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. यापैकी एक म्हणजे चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे. वास्तुशास्त्रात व्यक्तीने कोणत्या दिशेला पाय करून झोपावे यासाठी दिशा निश्चित केलेली आहे. एखाद्या व्यक्तीने कोणत्या दिशेला डोकं व कोणत्या दिशेला पाय करून झोपावे याबद्दल वास्तुशास्त्रात सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपली तर तिच्या शरीराच्या सर्व ऊर्जा निघून जाते. कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे शरीरावर नकारात्मक परिणाम होत असतो. तर मित्रांनो, झोप आपल्या दिनचर्येचा महत्त्वाचा भाग आहे. दिवसभराच्या धावपळीमध्ये आपल्या शरीराला आराम देण्याचे कार्य हे झोप करत असते. मनुष्यच नाही तर पशुपक्षी, झाडं झुडपं सुद्धा झोप घेत असतात. त्याचबरोबर झोप आपल्या शरीराला अत्यंत महत्त्वाची आहे. झोप आपल्या शरीराला उत्तम स्वास्थ्य, चेतना, उत्साह देणारी असते. झोप पूर्ण झाल्यानंतर शरीरात उत्साह असतो, पण काही लोक झोपून उठल्यानंतर सुद्धा उत्साही नसतात. आळस दिवसभर त्यांच्या अंगात असतो. तर याचे कारण काय? तर रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेचच झोपू नये. जेवणानंतर किमान अर्धा ते 1 तासाने झोपावे. रात्री लवकर झोपून लवकर उठावे. सूर्योदयानंतर खूप उशिरापर्यंत झोपू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची सुद्धा योग्य दिशा निश्चित केलेली आहे.
तर मित्रांनो, जसे शुद्ध अन्न शरीराला खूप महत्त्वाचे असते, तसेच झोपसुद्धा आपल्या शरीराला खूप महत्त्वाची असते. जर आपली झोप पूर्ण झालेली नसेल, त्याचा प्रभाव मन, मस्तिष्क, स्वास्थ्य यांच्यावर परिणाम करणारा असतो. आपला आळस वाढत असतो. तर मित्रांनो, योग्य दिशेला झोपल्यामुळे आपल्या स्वास्थ्यासोबतच घरात सुखशांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेला डोकं व दक्षिणेला पाय करून झोपल्यामुळे धनाची देवी नाराज होते. याचा परिणाम घरात पैशांची कमतरता, भांडण व अस्वस्थता, नाराजी, उत्साहाची कमी जाणवू लागते. दक्षिणेकडे पाय केल्यामुळे शरीरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते. ही दिशा यमदेवाची दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेला पाय व उत्तरेला डोकं करून झोपू नये. याचे कारण म्हणजे दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमदेवाची आहे. दक्षिणेला पाय करून झोपण्याचा अर्थ म्हणजे आपण यमलोकी जात आहोत असा अर्थ होतो. मृत्यू झालेल्या लोकांचे पाय दक्षिणेला केले जातात, जिवंत लोकांचे नाही. वैज्ञानिक दृष्टीने दक्षिण दिशेला पाय करून झोपणे हे निषिद्ध मानले गेले आहे. वैज्ञानिकांच्या अभ्यासानुसार पृथ्वीमध्ये चुंबकीय शक्ती असते. पृथ्वीच्या आसपास चुंबकीय क्षेत्र असतं. हे चुंबकीय लहरी अदृश्य असून जे दक्षिणेकडून उत्तरेकडे जाते. जेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपतो तेव्हा पृथ्वीच्या मॅग्नेट फील्डसोबत आपण जोडले जातो. हे चुंबकीय तार आपल्या डोक्याकडून प्रवेश करते व पायाकडून निघून जाते. यामुळे आपण भोजन केलेले अन्न पचन होते, आपले आयुष्य वाढत असतं. यामुळे दक्षिणेला डोके करून झोपणे हे शुभ मानले आहे. हे वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा सिद्ध आहे. तर मित्रांनो, याउलट जेव्हा आपण दक्षिणेला पाय करून झोपतो, ही चुंबकीय तार पायाकडून प्रवेश करते आणि डोक्याकडून निघून जाते. यामुळे चुंबकीय तार शरीरावर विपरीत परिणाम करत असते. यामुळे स्वास्थ्याची हानी तर होतेच, पण परिणाम आपल्या मस्तिष्क व मनावर सुद्धा होत असतो. म्हणून दक्षिणेला पाय करून कधी झोपू नये. या दिशेला सतत सतत पाय करून झोपल्यामुळे मनुष्याला अटॅक सुद्धा येऊ शकतो. अचानक मोठे मोठे आजार उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नये. यामुळे घरात गरिबी व दरिद्रता येते. पूर्व दिशेलाही पाय करून चुकूनही झोपू नका. व्यक्तीने सूर्योदयाच्या दिशेला चुकूनही पाय करून झोपायचे नसते. याचे कारण पृथ्वीवर एकमेव दिसणारे देवता म्हणजे सूर्य भगवान. सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहे. यामुळे आपणास ऊर्जा प्राप्त होते. याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम पडत असतो. जर अशा सकारात्मक दिशेला आपण पाय करून झोपत असाल तर आपल्या जीवनात अनेक अडचणी येऊ लागतात. अनेक आरोग्याच्या अडचणी आपणास जाणवू लागतात. यामुळे पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपायचे नसते. त्याचबरोबर घरातील कर्त्या पुरुषाने म्हणजेच जो कमवता पुरुष आहे त्यांनी पूर्वेला डोकं करून कधीही झोपू नये. घरातील इतर लोक झोपू शकतात, पण कर्त्या पुरुषाने उत्तरेला पाय व दक्षिणेला डोकं करून झोपले पाहिजे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.